किती मिळाले?
दीड हजार ते दोन हजार कोटी
दोन हजार कोटी रुपये फक्त परांड्याच्या विकासासाठी हे दिले आपण.
परांड्याच्या विकासासाठी,
एकनाथ शिंदे देणार आहे, घेणार नाही. ये देना बँक आहे, लेना बँक नाही. माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत. माझ्या लाडक्या बहिणींची क्षमा मागतो, उन्हात तुम्हाला बसायला लागतं. तानाजीराव असं का केलं, मंडप घालायला पाहिजे होतं.
आचारसंहिता.
हा, ते खर्चामध्ये धरतात. पण आता हा खर्च वाचलेला माझ्या बहिणींच्या खात्यात डिसेंबरमध्ये आपल्याला टाकायचा आहे. तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो, दीड हजार रुपये आम्ही माझ्या लाडक्या बहीण योजनेमध्ये टाकले, सुरू केले. विरोधी पक्ष घाबरले, म्हणाले आता हे काय पैसे येणार नाहीत, हे फक्त निवडणुकीचं चुनावी जुमला आहे, फक्त घोषणा आहे. त्यांना काय माहीत एवढ्या फटाफट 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 पैसे येतील. त्यांना वाटलं, त्यांचे राहुल गांधी म्हणाले होते खट खटाखट खट खटाखट खट खटाखट खट खटाखट तर निघालेच नाहीत, पट पटापट येणार नाही. पण आम्ही लगेच पहिल्याच वेळेत तीन हजार रुपये दोन हप्त्याचे तुमच्या खात्यात टाकले. लगे विरोधक म्हणाले बहिणींना लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. किती तोंडाने बोलणार? अरे हे देणारं सरकार आहे, माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये आनंद देणार आहे. माझ्या लाडक्या बहिणींच्या मुलांच्या तोंडा का तोंडाचा घास पळवणाऱ्या सावत्र भाव दुष्ट भावांना सांगायचंय मला, तुम्ही योजना रद्द करण्यासाठी काय काय म्हणाले? पंधराशे रुपयात काय होतं? पंधराशे रुपये काय लाच देताय का? पंधराशे रुपये काय भीक देताय का? अरे काय काय बोलून झालं. दीड हजार रुपये त्याची किंमत तुम्हाला काय करणार? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले पैशाच्या राशीत लोळण घेणाऱ्यांना दीड हजाराची किंमत कळणार नाही, ती माझ्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना, शेतकऱ्यांना कळतीये. या एकनाथ शिंदेला कळतीये. एकनाथ शिंदे हा शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकरी कुटुंबातून मी आलोय. पूर्वीचे दिवस मला आठवतायत, माझी आई कशी ग काटकसर करून घर चालवायची, तिच्या डोळ्यातली तगमग मी पाहिली आहे. मी पाहिलंय दुधाचे पैसे, फीचे पैसे, राशनचे पैसे, विजेचं बिल कसं भागवायचं. आणि म्हणून मी ठरवलं, जेव्हा माझ्या हातात अधिकार येईल त्यावेळी माझ्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या शेतकऱ्यांना, लाडक्या ज्येष्ठांना काही ना काही देणार. आणि मग माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी सांगितलं, आपल्या योजना लागू करायची आहे. योजना सुरू झाल्या, पटापट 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 सगळे पैसे आले आणि आम्ही ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागेल हे आम्हाला माहीत होतं. परत विरोधक कोल काहीतरी खोडा घालतील, आडवं मांजर टाकतील, म्हणून आम्ही पण काय केलं, ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. आता मला सांगा, तुमच्या खात्यात पैसे आले पाच हप्ते? हात वर करा, किती लोकांचे आले? बऱ्याच लोकांचे आले. ज्यांचे आले नसतील ते पण वंचित राहणार नाही, त्यांनाही पैसे मिळाल्याशिवाय राहणार नाही, त्यांनाही सरकार वंचित ठेवणार नाही, हा शब्द देऊन जातो. मुख्यमंत्री कोण गेलं कोर्टात, म्हणाले आता सरकार आमचं आलं की पहिल्या जेवढ्या योजना केल्यात महायुतीने त्याची सगळ्याची चौकशी लावू, इन्क्वायरी लावू, जे दोषी अधिकारी आहेत आणि दोषी राज्यकर्ते म्हणजे आम्ही, यांना जेलात टाकू. अरे कोणाला भीती दाखवताय, कोणाला पोकळ घोषणा? एकनाथ शिंदेला. अरे एकनाथ शिंदे हा संघर्ष करून इथपर्यंत आलेला आहे, आंदोलन करून इथपर्यंत आलाय, जेल भोगून इथपर्यंत आलाय. तुम्ही काय मला काय फुसक्या घोषणा धमक्या देताय? अरे माझ्या लाडक्या बहिणींना आणि शेतकऱ्यांना आणि भावांसाठी जेलमध्ये जायला लागलं तर एकदा नाही दहा वेळा जेलमध्ये जायला तयार आहे. पण ती वेळ येणारच नाही, कारण तुम्ही त्यांचं सरकार येऊच देणार नाही. तुम्ही ठरवलंय महायुतीच पाहिजे, कारण या योजना आपल्याला पुढे चालू ठेवायच्या आहेत, वाढवायच्या आहेत. आणि म्हणून परवाच्या आम्ही वचननाम्यात चार आम्ही घोषणा केल्या, त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना मी म्हणालो होतो ना वाढवू आपण म्हणून, दीडाचे दोन, दोनाचे अडीच, तीन पुढं वाढत जातील. माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं बघायचं मी म्हणालो होतो. आम्ही कोल्हापूरच्या महायुतीच्या सभेत दहा आम्ही दहा सूत्री कार्यक्रम जाहीर केला, त्याच्यामध्ये पहिल्या नंबरला लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्यांना माझ्या कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला, कर्जमाफी. शेतकरी सन्मान योजना बारा हजार मिळायचे, सहा हजार प्रधानमंत्री, सहा हजार आपले, ते आम्ही पंधरा हजार करतोय, पंधरा हजार. प्रत्येकाला अन्न आणि निवारा, आपल्या राज्यात कुणी उपाशी झोपता कामा नये याची तजवीज केली आहे. रोटी कपडा मकान, पिक्चर होता ना एक मनोज कुमारचा, मनोज कुमारचाच होता, बघितलं पिक्चर?
ते रोटी कपडा मकान. वृद्धांना, ज्येष्ठांना पंधराशेची पेन्शन दोन हजार एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय आपण करतोय. जीवनावश्यक वस्तूंचा भाव स्थिर ठेवतोय, बिलकुल पाच वर्ष नाही वाढवणार. पंचवीस लाख रोजगार निर्मिती माझ्या युवकांसाठी आम्ही करतोय. दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये दर महिन्याला विद्यावेतन म्हणजे अप्रेंटिसशिपचे पैसे, भत्ता. पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते. शहराचा विकास झाला, मग तानाजीराव गावाचा पण करायला पाहिजे, ते पण आपण करतोय. अंगणवाडी आशा सेविकांना पंधरा हजार रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आपण केला, ते आपण आपल्या मेहनत करत असता. आणि सगळ्यात महत्वाचं, वीज बिलामध्ये शेतकऱ्यांना तर शेतीचा पंपाचा आपण माफ केलाय, परंतु सगळ्यांसाठी या राज्यातल्या वीज ग्राहकांसाठी एकूण विजेच्या बिलाच्या तीस टक्के सवलत देण्याचा आम्ही निर्णय घेतला. हे तर फक्त ट्रेलर आहे, ट्रेलर, पिक्चर अभी बाकी है. आणि सरकार स्थापल्यानंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र ॲट दोन हजार एकोणतीस हे आम्ही करणार. याला हिंमत लागते, याला ताकद लागते. मनगटात धनुष्यबाण पकडायला जोर लागतो, तसा योजना करायला पण ताकद लागते. त्याला मनगट मजबूत लागतं, सिंहाचं वाघाचं काळीज लागतं. लांडग्याला वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही, वाघ वाघच असतो. आणि म्हणून बाळासाहेबांची शिकवण, दिघे साहेबांची शिकवण पुढे नेतोय. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, तानाजीराव, या तुम्हाला मराठवाड्याच्या हक्काचं उजनीमधून येणार.
मागच्या वेळेस तुम्ही ते सांगितलं होतं.